नेहमीप्रमाणे जर अं, ह्या मोडनिंब बाजारात आपण ह्या बारक्या व्यापाऱ्याला अजून भेटायला आलो आहे. व्यापारी राम राम.
राम राम
किती आणली ते आज?
आज बारा इथे.
बारा येते तुझ्यापाशी तर दोनच दिसते ती.
हा तर बांधलेली ती बाई
दावणीला येते होय. बर, काय कुठल्या कु- आज कशी कशी येते कारवाड का सगळी फरका फळकारच आहे ती?
बारकी आहे ती चार.
बर, काय ह्या जोडीचं किती सांगतो या?
ह्या जोडीत पंचेचाळीस हा सोडणार चाळीसला
पंचेचाळीस. सोडणार कितीला? चाळीसला सोडणार. बर, ती पण ही पण जोड तुझ्या कलीच आहे का?
हा.
बर, ह्या जोडीचं किती सांगताय?
पंचेचाळीसला
पंचेचाळीसच. मग ती सोडणार कितीला?
चाळीसला दे
चाळीसला देणार. बर, आणि जर फुटून द्यायची म्हणलं तर एक कितीला देणार?
कुठून येतो वीसला, पंचवीसला.
वीस पंचवीसला देणार. बर, वर्षाचा आहे रे
वर्षाला आहे.
वर्षाचा आहे. बर, ही की ह्याचं किती सांगतोय?
त्याच पस्तीस
पस्तीस. सोडणार कितीला?
तीसला
तीसला सोडणार. म्हणजे प्रत्येक कारवाडा मागे फक्त पाच हजार कमी करणार.
हा.
बर, ही किती महिन्याचा आहे?
ही बी वर्षाला आहे.
वर्षाचाच आहे. ह्याचं किती सांगतोय?
त्याचं पस्तीसच
पस्तीसच. सोडणार कितीला?
त्याला तीसला.
हो.
तीस.
तीसला सोडणार. बर, तर शेतकरी मित्रांनो, ह्या दादाकडे चांगले जातीवंत व एच एफ कारवडे आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना ह्या कारवडी पसंत पडल्या असतील तर त्यांनी या दादाशी नक्की संपर्क साधा. हा दादा दिसायला जरी छोटा असला तरी व्यापारात एकदम पक्का आहे आणि शेतकरी मी जर एका एकदा ह्याच्या दावणीला आला तर शेतकरी मोकळ्या हाताने हा माघारी जाऊ देत नाही. हे त्याचं कौशल्य आहे. शेतकरी ह्याच्या दावणीला आला तर कारवाड खरेदी करूनच जातो, कारण तो शेतकरीला आपलासा मानतो. त्यामुळं हा दादा व्यवहाराच्या बाबतीत एकदम चोख आहे. तर दादा, तुझा नाव आणि मोबाईल नंबर सांग की.
विश्वजित नाव.
विश्वजित नाव आहे बर, मोबाईल नंबर?
हा. नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर धन्यवाद दादा.
सात महिन्याचा.
सात महिन्याचा आहे.
हा आजच जायचं
दाताला आदतच असेल अजून बर, कितीला सुटले ही अठ्ठावीसला दिले.
अठ्ठावीसला दिले
बर, ती पाठीमागचं?
हा, सात महिन्याचं.
सात महिन्याचंच.
हा अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीसला दिलंय. बर, ही?
आठ महिन्याचा.
आठ महिन्याचा आहे.
हा हा, अठ्ठावीसला अठ्ठावीसला पटी दिली ही सगळी हा.
ही कितीला सुटले? आठ बर, म्हणजे अठ्ठावीसचीच पट्टी दिली आहे. बर, ही काय एवढं राहिलंय काय?
शेल गुलाल टाकला नाही, दिले ही पण.
ही पण दिलंय, फक्त गुलाल टाकला नाही ह्याच्यावर बर ही कितीला गेले?
ती जोड राहिली ही बावीसला दिले.
बावीसला.
हा.
बर, ही मोठं?
ही अठ्ठावीसला दिले.
अठ्ठावीसलाच दिलेत. म्हणजे चार पाच करोड आहे ते अठ्ठावीसला दिलेत बर, शिरूरला गेले ते एकाच ह्याच्यात एकाच मालकाला बर.
अठ्ठावीसच्या पट्टीने दिले फिरू फिरू एकाला मालका एकाच मालकाला दिले.
हे बसलेलं अजून राहिले का इकडले दोन तीन एवढे हे दोन राहिले काय?
हा ही दो ही दोन राहिले.
बर, हे बसलेलं किती महिन्याचा आहे?
हे तीन महिन्याचं आहे.
तीन महिन्याचा आहे. बर, हे किती सांगताय?
पंधरा हजार रुपये सांगितले
पंधरा हजार रुपये. सोडायचं कितीला आहे?
बारा तेरापर्यंत सोडायचं
बारा तेरा पर्यंत सोडणार. बर ह्याची जा ही जात कुठली आहे?
हे बेस मधलं आहे.
हे बेसचं पिल्लू आहे. बर, किती महिन्याचा आहे हे?
चार महिन्याचा
चार महिन्याचा आहे. बर, किती सांगताय ह्याची किंमत?
पंचवीस सांगितले.
पंचवीस सांगितली, द्यायला?
बावीस तेवीस.
बावीस तेवीस. तर शेतकरी मित्रांनो एबीएस पासून एच पर्यंत ह्या व्यापाऱ्याकडे कारवाडे आहेत व कारवाडे चांगले जातीवंत आहेत. तर आपल्या शेतकरी मित्रांना यांची कारवाडे अं, चांगले असतात. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांची कारवाडे पसंत पडले असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि पूर्ण पत्ता घेत आहोत. अं, दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
नाव योगेश सुरवश.
योगेश सुरवसे.
मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव.
ऐंशी एक्क्याऐंशी.
ऐंशी एक्क्याऐंशी.
झिरो चार.
झिरो चार गाव बारडी धन्यवाद दादा
गाव बारडी बारडी.
नमस्कार बोला सांगोला हम्म.
कुठला सांगोला व्यापार आहे का शेतकरी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. बर किती कारवड आणली ती तीन आणली ती.
तीन आहे ती.
बर, हे किती वेळा- किती वर्षाचा आहे?
आदत आहे, दहा महिने पिल्ला आहे.
दहा महिन्याची तिन्ही पण पिल्ल आहे ते बर, दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे. बर भरलंय का हे?
नाही भरला.
नाही का भरलं? बर, किती सांगताय हे?
त्याचा तीस हजार रुपये सांगतो.
तीस हजार सांगताय. बर, फायनल किती सोडणार?
पंचवीसला देऊ आपण.
पंचवीस ला देणार आहे. बर, हे काळ?
काळ पण आदतच आहे.
आदतच आहे. किती महिन्याचा आहे?
हे दहा ते अकरा महिन्याचा
दहा ते अकरा महिन्याचं आहे. किती सांगताय ही किंमत?
तीस हजार रुपये.
तीस हजारच. म्हणजे प्रत्येक कारवाडीत तीस हजार सांगताय.
पंचवीस हजाराला द्यायचे फायनल
पंचवीस ला देऊन टाकणार फायनल. बर, ह्याचा पण तीसच.
ते बारा महिन्यात पिल्लो आहे.
बर ह्याची ज- पस्तीस हजार सांगताय.
पस्तीस हजार किंमत आहे त्याची.
दादा, ह्याची जात कुठली आहे?
हे जे ए बी एस मधली आहे.
हे बेस्ट आहे.
हम्म.
बर, दाताला?
आदत आहे.
आदतच आहे. पस पस्तीस सांगताय, पण सोडणार कितीला आपल्या शेतकऱ्याला तीसला सोडणार.
जर्मन जात आहे, जर्मन. तीसला तीसला
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
दाजी बाळासाहेब येडगे.
दाजी बाळासाहेब येडगे.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर, मोबाईल नंबर तुमचा?
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्त्याण्णव सोळा.
बर, आपण अं, फक्त बाजारात मोडणीसाठी विकाय आणले का अजून दुसऱ्या बाजारात पण जाताय?
नाही सांगोला पण असतो.
बर.
दहा पाड्या होत्या तीन आणले तिथे काय
बर म्हणजे अजून अं, पाड्या गोट्यावर आहेत त्या बर म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना तुमच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधला
सात पाड्या शिल्लक आहे त्या घरी. हो माझा पन्नास गायचा प्लॅन आहे घरी, मुक्त गोठा आहे पन्नास गायचा माझा.
पन्नास गायींचा मुक्त गोठा आहे जर म्हणजे बर म्हणजे अजून आप जर आपल्या शेतकरी मित्रांना ग- गाई
हं? हो पाहिजे असेल तर हा या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता.
बर म्हणजे गाई किंवा कारवडे जर हा फक्त पाड्यात पाहिजे असल्या तर अं, संपर्क साधला तर
नाही पाड्या गाई काय पाहिजे असं हम्म.
हो हो चालेल चालेल.
गोट्यावर बघा भेटतील
गेलेल्यापासून खाट्या वस्तूवर साड्या सांभाळते
बर धन्यवाद दादा
नमस्कार आष्टी हा.
कुठला आष्टी आहे मोहोळ तालुका बर व्यापार आहे का शेतकरी आहे?
हा मोहोळ तालुका शेतकरी आहे.
शेतकरी आहे. किती कारवड आणली ते आज एकच आणलंय जात कुठली आहे कारवडाची एच आहे बर किती महिन्याचा आहे हे पिल्लू सात महिन्याचा आहे किती सांगताय ही किंमत
आज एकच आणलंय हा स्पष्ट नाही याचे आहे सात महिन्याचा आहे. वीस सांगतोय सतरा आलं तर द्यायचे
वीस सांगताय पण सतरा आलं तर देणार बर अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की
मोबाईल नंबर अं, नाव लालासाहेब भीमराव पाटील
लालासाहेब भीमराव पाटील गाव आष्टी तालुका मोहोळ बर तुमचा मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस एक्केचाळीस
हा. गाव आष्टी. हा. नव्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस एक्केचाळीस हा
आता सांगा
बाजारात आता एकच आणलंय आज कालवार पण घरी दहा पंधरा कालवार कायम असते ते आपल्याकडे विक्रीसाठी हा लहान लहान कालवाड घेऊन मोठी करून विक्रीचा आमचा व्यवसाय आहे हा
बर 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 विक्रीसाठी म्हणजे तुमचा म्हणजे थोडक्यात ते उद्योगच आहे बर म्हणजे कारवाड कशी गाब घालून विकताय का फळकार रंगात आली तरी देऊन टाकताय?
नाही कशी पाहिजे तशी एक तीन चार महिने सांभाळली की पुढे विकून टाकायची तयार करून चांगली करून फळकर हा.
बर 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 म्हणजे लहान कारवडे घ्यायची आणि परत ना फळकार असो गाभण असो शेतकऱ्याला जशी पाहिजे ते तशी तुम्ही देताय बर का आपला गोठा आष्टीमध्ये कुठं आहे
पाहिजे तशी होय आष्टी आष्टी शिवा कारखान्या शेजारी हा.
आष्टीच्या कारखान्या शेजारी आहे. म्हणजे खंडाळीच्या साईडला आहे आष्टी खंडाळी रोडवर तर शेतकरी मित्रांनो हे काकांचा प्रामुख्याने व्यवसाय त्यांनी बनवलेला आहे की लहान कारवडे घ्यायची व फळकार रंगात आल्यानंतर किंवा गाभण अं, आ- घालवल्यानंतर कारवडे विकून टाकायचे जर आपल्या शेतकरी मित्रांना अशा कारवड्यांची जर गरज असेल तर या काकांशी नक्की संपर्क साधा आपलं मोहोळ तालुक्यातील खंडाळी आष्टी या रोडवरती अ, आष्टी शुगर या कारखान्याजवळ यांचे गोठा आहे तर या शेतकरी मित्रांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा तर दादा तुमचा अजून एकदा मोबाईल नंबर सांगा की नव्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस एक्केचाळीस धन्यवाद
हा आष्टी खंडाळी रस्त्यावर हा. नव्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस एक्केचाळीस thank you.
नमस्कार कुरडू
कुठला आहे कुर्डू कुर्डवाडी जवळ व्यापारी आहे शेतकरी आहे?
हा कुरवाडी व्यापारी
व्यापारी आहे. बर किती कारवाड आणली त्या दोनच आणली काय बर ही कि किती महिन्याचा आहे सहा महिन्याचा आहे बर जातीला कुठला आहे प्युअर एच आहे बर किती सांगतो याची किंमत
दोन हा ही सहा महिन्याचा हा एच एफचा आहे प्युअर हे जे तीस हजार सांगतोय
तीस हजार बर आपल्या शेतकऱ्यांना फायनल किती सोडणार सत्तावीस पर्यंत सोडणार आहे बर ही किती महिन्यात आहे
सत्तावीस पत्र सोडायचे ते बी आठ महिन्यात दिले ती हा
आठ महिने दिले बर कुठे दिले
हे पडसाळीला दिले
पडसाळे दिले कितीला गेले पस्तीस हजाराला गेले जात कुठली आहे याची याची आहे बर तर दादा तुझा मोबाईल नंबर आणि नाव सांगे
पस्तीस हजार प्युअर एच एफ गणेश माने कुरडू सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच डबल झिरो अठ्ठावन्न
गणेश माने कुर्डू सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच डबल झिरो अठ्ठावन्न तर अं, कुठलं कुठलं बाजार अजून करतो
सांगोला लोणी
सांगोला लोणी बर तर आपल्या शेतकरी मित्रांना जर कुर्डूमध्ये आलं तर गोट्यावर कारवड भेटतील का फक्त बाजारातच बर तर शेतकरी मित्रांनो ह्या दादाकडे गोट्यावर पण कारवडे उपलब्ध असतात तर अं, मोडणी बरोबर सांगोला आणि लोणीचा पण हा दादा बाजार करतो.
होय भेटतील गोट्यावर भेटते ती नंबर फोन केला.
याच्याकडे एच एफ या जातीचे कारवड भेटतील जर आपल्या शेतकरी मित्रांना कारवड हवे असतील तर त्यांनी या दादाशी नक्की संपर्क साधा.
तुम्ही बोला त्यांना द्या ही सोने आहे का या परत.
नमस्कार बाया.
नमस्कार.
कुठला आहे?
कुरडो.
कुरडू. ते- ते कुर्डवाडी या जवळ आहे तेच की.
हा.
बर, व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी
व्यापारी आहे. किती कारवड आणली ते?
आता एकच आणलं.
एकच आणलं होतं. बर, जात कुठली आहे कारवडाची?
होस्टन म्हटलं हे
एच बर, किती महिन्यात आहे?
हे आठ महिन्यात.
आठ महिन्याचा आहे. बर, किती अं, दाताला कसा आहे?
आदत आहे.
आदत आहे अजून. कि कितीला सोडले?
बत्तीस ला.
बत्तीसला सोडले.
हा.
बर कुठे गेले कारवाडी?
तांबूवायला लागेल.
तांबळ मोहोळ तालुक्यातलं.
टेंभुर्णी बसले.
टेंभुर्णी बसलं. बर स्टॉप कर कुणी अं, आपण अं, तू कुठलं कुठलं अजून बाजार करतोय?
मी मुल्लिम सांगोला.
बर.
लोणी.
लोणीचं. बर तर आपल्या शेतकरी मित्रांना आज काय तुझ्या दावणीवर आता एकच होतं त्यामुळे काही संपर्क साधता येणार नाही, पण गोट्यावर अजून कारवड असतील का?
असे ते.
बर, अं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग की.
ए एक्क्याण्णव अडुसष्ट.
एक्क्याण्णव अडुसष्ट.
तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस हां सुमेध संतोष गाडे.
तेहतीस. पंच्याऐंशी. सदोतीस. अं, तुझं नाव सांग की पूर्ण. गाडी गाव कुरडू.
हां
बर अं, तुझ्यापाशी कुठल्या कुठल्या प्रकारची कारवाडी असते ते?
हॉस्टेलमधली एच एफ
एच एफ मधली असते ते. बर गाभण फाळकार काय?
गाभण नाही आपली बारकी आदत पिली
फक्त आदत पिली येते ते, गाभणचा काय विषय नाही तर शेतकरी मित्रांनो हा कुर्डी बसला कुरडू अं, कुर्डवाडी ह्या जो गावापासला व्यापारी दादा आहे तर याच्यापाशी फळकार कारवडा भेटते.
नाही.
जर अं, आपल्या शेतकरी मित्रांना फळकार कारवड्या कोणाला हवे असतील तर त्यांनी या दादाशी नक्की संपर्क साधा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार
कुठला हो?
बारडीच आहे हा.
बारडीचा आहे बर व्यापारी आहे शेतकरी आहे व्यापारी आहे.
व्यापारी
किती कारवड आणली ते आज?
सहा आहे ते.
दहा?
सहा
सहा. बर, किती गेली आतापर्यंत? किती येते?
चार दिले ते, दोन राहिले.
चार दिली, दोन राहिले ते.
हा.
बर, ही काय चार पाच कारवडान गुलाल टाकलाय, ती काय गेली काय?
दिले चार बी.
बर, कुठे गेली ती?
शिरोळ शिरोळ
शिरोळ. एकाच व्यापा- मालकाने घेतली ते?
एका मालकाला दिले.
बर, काय ह्यानी घेतली ती काय?
हा ह्यांना ह्यांना दिले.
बर नमस्कार दादा.
हा, बोला.
कुठला?
शिरूर हा.
शिरोळच कुठं आले शिरोळ?
पुण्याजवळ
पुण्याजवळ. बर व्यापारी आहे शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. अं, तुमच्याकडे आता काय पुण्याचा बाजार नाही का एवढ्या लांब आलाय?
हा नाही तिकडे बाजारात इकडं स्वस्त आहे म्हणून आलतो.
बर स्वस्त भेटते तुमच्यापेक्षा.
हम्म.
बर, किती कारवाडांची आज खरेदी केली आहे इथं?
पाच
पाच कारवाड्यांची केली आहे. बर एवढ्यावर थांबणार आहे का अजून कारवाड घेणार आहे?
आणखीन घ्यायचे दहा.
घ्यायचे आहेत. बर म्हणजे काय तुमचा तिथं गोटा आहे का तिथे नेऊन व्यापार?
हा गोटा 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 आहे गोटा
गोटा आहे. बर कारवाड काय अं, प्रमाणापेक्षा स्वस्त भेटलेत का व्यवस्थित आहेत व्यवस्थित लागलेत.
नाही व्यवस्थित
बर काय मंडी बाजाराबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
काय नाही सगळं व्यवस्थित काय अडचण नाही.
व्यवस्थित आहे. बर, दराचं काय तुमचं म्हणणं इथलं?
काय नाही हिशोबात आहे जरा तिथल्या पण
हिशोबात आहे. बर, कितीला इथली पाच कारवड कितीला घेतली सर एक लाखाला सेट पूर्ण घेतलाय पाच कारवडांचा बर चालतंय धन्यवाद दादा.
लाखाला. हम्म. हा.